लक्ष्मीच्या पावलानं आलेल्या पण बागडण्याच्या कोवळ्या वयातच अंथरुणाला खिळलेल्या आपल्या एकुलत्या एक अवघ्या 7 वर्षाच्या ओवीला वाचविण्यासाठी हातकणंगले तालुक्यातील सागर पुजारी या बापाची चाललेली धडपड मन हेलावणारी आहे. गोवर विषाणूतील जंतूमुळे लहान मुलांच्या जीवावर बेतणाऱ्या SSPE या दुर्मिळ आजारानं ग्रस्त लेकीच्या उपचारासाठी विम्याची तरतूद नाही. शासनाच्या वैद्यकीय योजनेतही समावेश नसल्यानं या बापानं जमीन विकून कर्ज काढलं, इंजेक्शनसाठी मित्राला घेऊन चीन गाठलं. परिस्थितीनं दबलेल्या या बापाला आता मानसिक आधारासह गरज आहे ती दानशूरांची आणि दुर्मिळ आजारावर लस निर्माण करण्यासाठी सरकारच्या तत्परतेची. हातकणंगले तालुक्यातील व्यवसायानं मेंढपाळ असलेले सागर शामराव पुजारी हे 3 भावांचं एकत्र कुटुंब पद्धतीनं राहतात. त्यांचा छोटासा हॉटेल व्यवसाय आहे. घरी पत्नीसह चौथीत असलेला मोठा मुलगा आणि मुलगी ओवी असा सुखाचा संसार सुरू असतानाच गेल्या वर्षी 9 नोव्हेंबरपासून ओवीला अचानक झटके येऊ लागले. वैद्यकीय तपासणीत हा आजार समोर आला, पण यावर औषधोपचार उपलब्ध नसल्याचं ऐकून कुटुंबियांच्या पायाखालची जमीनच घसरली. हसत खेळत बागडणारी ओवी गेल्या 3 महिन्यांपासून एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी निश्चित पडून आहे. परंतु कसलीही शारीरिक हालचाल नाही की कसलाच प्रतिसाद नाही. उपचारासाठी कसली लस नाही किंवा विमा नाही, शासकीय योजनेतही समावेश नाही, तरीसुद्धा ओवीला या जीवघेण्या आजारातून बाहेर काढण्यासाठी ठेवी मोडल्या, 2 गुंठे जमीन विकली, पतसंस्थेतून कर्ज घेतले, नातेवाईकांकडून हात उसने घेत धडपड सुरूच ठेवली. इंग्रजी भाषेची अडचण असतानाही केवळ मुलीचा जीव वाचवण्यासाठी एका मित्राला घेऊन चीन गाठलं. तेथील एका रुग्णालयात अत्यंत गयावया करून पाहिजे असलेली लस उपलब्ध केली. 3 लाख रुपये भारतीय मूल्य असलेल्या या डोसची त्यांनी तूर्त व्यवस्था केली असली तरी अजूनही त्यांना तेवढ्याच डोसची गरज आहे. फेब्रुवारीच्या अखेरीस हा डोस सुरू केल्यानंतर सध्या 10% फरक पडल्याचं दिसून येत आहे. ओवी आता हाक मारल्यावर डोळे उघडून प्रतिसाद देऊ लागली आहे, पाणी गिळत आहे. तिच्या संवेदना हळूहळू जागृत होत असल्याचं सागर पुजारी यांनी सांगितलंय. लाखात एक दोघांना असलेल्या व मेंदूची झीज करणारा आजार SSP subacute sclerosing panencephalitis हा दुर्मिळ आजार गोवरच्या जंतूमुळे होतो. मेंदूपर्यंत शिरकाव होऊन मेंदूची झीज होण्यास सुरुवात होते. सर्वच मुलांना नाही, पण लाखातील 1 ते 2 मुलांना हा आजार होतो. यावर अजून तरी आपल्या देशात औषधोपचार दिसून येत नाहीत. आपल्या 20 वर्षाच्या वैद्यकीय सेवेत वर्षातून किमान 1 ते 2 असे रुग्ण आपल्याकडे उपचारासाठी येतात. आजपर्यंत आपल्याकडे आलेल्या अशा 14 ते 15 मधील 3 ते 4 जणच नैसर्गिक उपचारानं बरे झाले असल्याचं ओवीवर वैद्यकीय उपचार करणारे डॉक्टर विलास जाधव यांनी सांगितलंय. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.